सबस्क्राईब करा आजच महाराष्ट्र Aarsa News, कारण इथं बातम्या नाहीयेत, वास्तव बोलतं.
नमस्कार, मी नागरिक महाराष्ट्राचा रिपोर्टर, सामान्य जनतेचा, Maharashtracha Aarsa Newsमध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत करतो. आज बघताय तलोजा MIDCमध्ये जो हा ब्रिज जातोय सीधा नावडे फाट्यावरनं आणि हा खड्डा आता तुम्हाला कॅमेरामॅन दाखवतील. कॅमेरामॅन जरा खड्ड्याला फॉलो करा, खड्ड्याला फॉलो करा. पाहायला गेलं तर आपण आता पाहायला पाहिजे आता खड्ड्यात बसणं गरजेचं आहे. हा खड्डा आहे, इतर गाड्याचं इथं भरपूर नुकसान झालं आहे. गेल्या वेळेस पण आपण एक न्यूज टाकली, चांगल्या 4 ते 5 गाड्या ते स्पेअर पार्ट फुटलं, तुटलं, कोणाच्या या गाडी याच्यावर चढली आणि भरपूर अशी दुर्दशा या रोडची झालेली आहे. पाहायला गेलं तर इतका इतका जोरात हा अपघात आहे. याच्यावर कॅमेरा याच्यावर जर कुठली गाडी येऊन जर फोर व्हीलर अटकली तर डायरेक्टली जोरात अपघात होतो, जोरात त्याचं स्पेअर पार्ट तुटलं जातं. याचा जबाबदार कोण असणार आहे? आणि पाहायला गेलं तर हा जो रस्ता आहे या सीधा जर गेलं तर याच्यावरती पण एक मोठा असा भगदाड पडला आहे आणि ह्याचा जबाबदार कोण असणार आहे? आणि सामान्य नागरिकाला तर ह्याचा त्रासच आहे. इथले जे काही स्थानिक नागरिक आहेत त्यांना सुद्धा त्रास आहे त्याचा, त्यांच्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आणि प्रशासनाने लवकर इकडे लक्ष देऊन जो तो योग्य मार्ग निवडला पाहिजे. पावसाळा चालू होऊन आता मला वाटतं की 3.5 महिने होत आले आणि हे बघा असं स्टील निघलेलं आहे, एकदम तुच्छ दर्जाचं इथं स्टील वापरण्यात आलेलं आहे. अपघात एवढे इथे होतात, रात्री अपरात्रीचा अपघात होतात, कोणाचा पाय तुटतो, कोणाचा भरपूर असं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. आणि कॅमेरामॅन इकडे दाखवा, कुठली जर गाडी अशी कळंबोलीवरून आली तर याच्यावर चढली जाते ती गाडी. हे पाहायला गेलं तर उत्कृष्ट एकदम निकृष्ट दर्जाचं हे एकदम इथं स्टील वापरण्यात आलेलं आहे. आणि कुठंतरी गांभीर्याने या तलोजा MIDCवाल्यांनी इथले जे कोण कॉन्ट्रॅक्टवाले असतील ते तर पैसे खाणारच आहेत ते आणि खाऊ उचलणंच आहेत, त्यांना फक्त कामं भेटले पाहिजेत. त्या कामाच्या दृष्टिकोनातून हे असं काम थांबवलेलं गेलं आहे. आम्ही तलोजा जाऊन तलोजा MIDCमध्ये जाऊन मी त्या साहेबांना तिथं बोललो पण की साहेब ह्याचं काय, तर ते बोलतात पुढं प्रस्ताव पाठवलेला आहे आणि ते जेव्हा ते पूर्ण होऊन येईल तेव्हा आम्ही हे काम चालू करू. तोपर्यंत गाडीवाल्यांनी अशाच गाड्या चालवायच्या का? हा, हे जर हे जे सामान्य नागरिकाला त्रास आहे, इथपर्यंत लोकांना त्रास आहे. आपण थेट जातो जरा बाईकवाल्याकडे. दादा काय सांगशील तू, ह्या खड्ड्यामुळे किती प्रमाणात त्रास होतोय?
ना दादा, खूप त्रास होतो आम्हाला. गाड्या येतात जातात, फार खड्डे झाले त्या साईडला पण. येता जाता प्रॉब्लेम होतो लय. खड्डे मोठे मोठे खड्डे आहेत लय.
ब्रिजवरती पण कुठे खड्डे वगैरे काय पडले?
ब्रिजवरती खूप खड्डे आहेत.
हां, आणि याचा कोणी जनता कुठली दखल घेत नाहीये.
याची कोण जबाबदारी घेईल?
याची जबाबदारी कोण घेतो?
कोण घेईल मग?
आणि
एक गाडीवाला पण पडला काल.
समोर बघताय इथं बस सुद्धा थांबलेली गेली आहे. जशी बस पनवेलवरून आली तर इथं ब्रेक डाऊन केला जातो. आणि ह्या ज्या मोठ्या ज्या गाड्या आहेत, कॅमेरा ह्या ज्या मोठ्या गाड्या आहेत, ह्या अशा गाड्या चालून चालून ह्या ब्रिजची टोटल एकदम खराब झालेला ब्रिज. आणि लवकरच्या लवकर प्रशासनाने इकडे लक्ष द्यावे. बघताय नावडे फाटा ब्रिजवर टोटल गाडीचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं आणि टोटल खड्डे पडले आहेत. काय वाटतंय?
यांचं जातात काय, सगळं कमिशनवर काम चालू आहे, दुसरं आहेच काय?
सर्व कमिशनवर आहे, फक्त कॉन्ट्रॅक्ट.
सगळं टक्केवारीच कॉन्ट्रॅक्ट, म्हणा एवढे टक्के द्या तुम्हाला हे काम घ्या, बस, दुसरं काहीच नाही चालू आहे.
नक्कीच.
दादा, इस खड्डे की वजह से आपको तकलीफ वगैरह होती है क्या?
काफ़ी होती है सर, ये कभी ठीक नहीं होता है ठीक से जल्दी.
और ये रेगुलर यहाँ पर ही चलते हो आप?
हाँ, रेगुलर चलता हूँ, इधर ही रहता हूँ.
बहुत से ऐसे स्पेयर पार्ट वगैरह कुछ टूटते वगैरह?
अभी पार्ट अभी मेरे गाड़ी का अभी जस्ट गैरेज पर से आया हूँ मैं.
अभी
आपको झूठ लग रहा है तो कलम्बोली में है, रोडपाली में सो आसमानी गैरेज, उधर से आया हूँ. ये खटखट का वजह से ही अभी प्रॉब्लम हुआ था.
बहुत प्रॉब्लेम.
हाँ.
ठीक आहे, धन्यवाद.
अभी 2,500 का खर्चा लगा है.
2,500. आणि पाहायला गेलं तर आपण समोर सुद्धा गाडीवाले आहेत आणि त्याच्याकडे जातोय. दादा, काय सांगशील, इकडे एवढी ट्रॉफिक होते आणि खड्ड्यामुळे काय वाटतं तुला?
ते खड्डे काय साहेब बोलला की काय सगळे पुरे एकदम पुरा पाठीमध्ये बहुत भरपूर आहे ते खड्डे आमचे.
हा. भरपूर भरपूर या नावडेफाटा ब्रिजवरती जास्त खड्डे आहेत.
लय भरपूर आहे हो साहेब.
आणि प्रशासनाला काय सांगाल, सरकारला काय सांगाल आपण?
पाणीमध्ये. सरकार को तो हम ये बोलना चाहते हैं कि रोड अच्छा करो, कोई भी काम अच्छा करो और पब्लिक को, जनता को आने जाने के लिए सेवा करो.
हा.
और क्या बोलेंगे, थाना भिवंडी में
थाना भिवंडी में, थाना भिवंडी,
हा.
इतना ट्रॉफिक है.
थाना भिवंडी मानपाडा.
हा, ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
हा, ते बनवायचा रोड.
ठीक, thank you.
चलो नमस्कार.